नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा निवडणूक सकल मराठा समाजाच्या वतीने लढवणार असल्याची घोषणा इच्छुक उमेदवार प्रल्हाद तालुगडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे. त्यामध्ये बहुतांशी जागी सकल मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी घेतला आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सकल मराठा समाजाच्या वतीने निवडणूक लढवण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी इच्छुक उमेदवार प्रल्हाद तालुगडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली आहे. त्यांनीही उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सांगितले असल्याची माहिती प्रल्हाद तालुगडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तालुगडे हे गेली चाळीस वर्षे समाजसेवेचे काम करीत असून शिवसेनेमध्ये अनेक वर्ष पदाधिकारी म्हणून काम करत आहेत. सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची आवड असल्याने आपण लोकसभा निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी जाहीर केले. लवकरच अंतिम निर्णय झाल्यानंतर मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली जाईल. सकल मराठा समाजाची बैठक घेऊन निवडणुकीचे पुढची रणनीती आखली जाईल अशी माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला सकल मराठा समाज पंचक्रोशीतील पेठवडगाव डॉक्टर अभय यादव, संजय शिंदे, सचिन पाटील, कृष्णात पाटील, अभिजित पाटील, सौरभ शिंदे, सुहास जाधव यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या पत्र दिलं त्यांना, हे पत्र दिले बघा त्यांना, त्याची पोच आहे. हे पत्र देऊन त्यांना सांगितलं की मी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सकल मराठ्याचा सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी इलेक्शन लढवणार आहे लोकसभेचे, तर तुमचा मला आशीर्वाद असावा असं मी त्यांना गेलेलो होतो, भेटून आलो, फोटो वगैरे सगळं आपण काढलेले आहेत, अशा पद्धतीने मी सांगून आलेलो आहे. तरी आता मी माझी उमेदवारी मी आता जरांगे साहेबांचा म्हणजे मनोज जरांगे साहेब दादांचा आदेश आपल्याला येणारच आहे, तोपर्यंत दादांचा आदेश येईपर्यंत थांबण्यापेक्षा आपण काहीतरी इथं गावी जाऊन थोडं पत्रकार परिषद घेतलेले आहे आज आणि कामाला चालू केलेलं आहे. दादांचा आदेश येणारच आहे. ते सकल समा सकल समाज सकल मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या टोटल म्हणजे आदेश करणार आहेत तिथनं पत्रकार परिषद घेऊन की पाठिंबा जाहीर करा, म्हणजे सगळ्यांनी आपल्या सकल मराठा समाजाच्या ज्या ज्या तालुक्यात ज्या ज्या जिल्ह्यात आपले मतदार उमेदवार उभा राहिले त्यांना सकल मराठा समाजानं मतदान करावं असं ते जाहीर करणारच आहे. पण त्याची वाट न पाहता आपण त्यांना भेटून आलेलो आहे. आपण जे काय म्हणणं आहे ते या पत्रात मांडलेलं आहे, त्यांना दिलेल्या पत्रात त्यांनी ते सगळं आपल्यासमोर वाचून बघितलेलं आहे, आपल्यावर चर्चा केलेली आहे. फक्त आपण पुढे येऊन आपली मी तयारी करावी.
पत्रकार परिषद आपल्या वडगाव मर्यादित बोलवलेलं आहे. माझं हे पुढे जर दादांचा आदेश आला आणि पुढं कामाला लागा म्हणले तर प्रत्येक तालुक्यात पत्रकार परिषद घेणार आहे. आपल्या मतदारसंघात सहा तालुके आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातले सहा आणि सांगली जिल्ह्यात दोन, वाळवा आणि बत्तीसशेरा असे आठ तालुके आहेत. जवळजवळ साडे सतरा लाख आपले मतदान आहे आणि ह्या मतदारसंघात जवळजवळ सकल मराठा समाजाचा विचार केला तर पन्नास साठ टक्के सकल मराठा समाजाचं मतदान आहे. आणि ह्या आपल्या जरांगे साहेबांच्या हाकेला साथ देऊन आमच्या मतदारसंघातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सकल मराठा समाजानं जर दादांना साथ देऊन, मराठा समाजाला साथ देऊन जर मतदान केलं तर आपली उमेदवारी किंवा आपण निवडून यायला काही सुद्धा अडचण राहणार नाही अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, एक शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे, पण मी अडतीस वर्षे वाहून गेला, कार्यात वाहून गेलेला कार्यकर्ता आहे. म्हणून मी.